तुझा माझा न भाऊपणा सापडला नळावरी, न जना लोकाच्या लोकाच्या डोळ्यावरी. न सापडला नळावरी जन लोकाच्या डोळ्यावरी, न जन लोकाच्या लोकाच्या डोळ्यावरी. तुझा माझा न बाहूपणा बाहूपण्याला काही देऊ, न एक लवंग लवंग दोघी खाऊ. बाहूपण्याला काही व देऊ, एक लवंग दोघी खाऊ, न एक लवंग लवंग दोघी खाऊ. तुझा माझा न भाऊपणा पडून तिया पडईला, न लावा शेवट शेवट कढईला. पडून तिया पडवईला मी नसईला बोलईते, न लावा शेवट शेवट कढईला. तुझा माझा न भाऊपणा बाहू, तुझा माझा न भाऊपणा सापडला एकाएकी, न मला वाटती वाटती बहीण सखी. न तुझा माझा न भाऊपणा कुणी मी सगळील मीठ, न सोड आबुला आबुला बोल नीट. तुझा माझा न भाऊपणा कुणी मी सगळील दही, न तुझ्या गुणाची गुणाची होती सई. कुणी मी सगळीला दही तुझ्या गुणाची होती सई, न तुझ्या गुणाची गुणाची होती सई.
तुझा माझा न भाऊपणा कुणी मी सगळील मीठ. न सोड बुला बुला बोल नीट. कुणी मी सगळीला मीठ, सोड बुला बोल गणित. न सोड बुला बुला बोल नीट. बाईने नंता मुराई असा येशी तरुसईला. न शिंगी सोडून सोडून बसईला. तवा तरव बाळ आमचा शिंगी सोडून बसईला. न देते रुपया रुपया दुसईरा, देते रुपया.